कालवडी इकतच नाही काय?
काजूड नाही. बरं जवळजवळ मी राखतो त्यालाच बारा वर्ष झाली. त्याच्या आधी किती तीन गायचे तर गाय ते रानात मारतो सत्तावन्न असतील, पन्नास आणि सात असतील.
होय. सगळ्यात जास्त किती दुधावाली गाय आहे?
कोणी तसं काय नसतं.
आता आहे का ऐकायला काय?
हाय ते पण बारीक आहे जागा असे असे चालू होणार काय.
कालवडी इकतच नाही काय?
काजूड नाही.
कशामुळे कालवडी इकत नाही?
नाही आपलं असं ना म्हणलं काय असावा ते चार राहिले चार तरी.
किती वर्षाचा नाद आहे?
बरं जवळजवळ मी राखतो त्यालाच बारा वर्ष झाली. त्याच्या आधी किती तीन गायचे तर गाय ते
होय.
तीनच गाय होत्या. ती मेल्या बरं का म्हाताऱ्या गाया, तीनच गायच्या गाय.
ही फॉरेस्ट किती एकराचा आहे?
तसं काय सांगतो हेच नाही शाळगावच्या हात या
हम्म.
पण त्याच्यामुळे चारायचं तुमचं टेन्शनच नाही की वर्षानुवर्ष.
ह्या रस्त्यावर नाही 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 पावसाळ्या उन्हाळाभर काय नाही येते ती साहेब ही.
पंचावन्न साठ गाई म्हणल्यावर काय थोडं खाय.
हा गरीब असतात ती बारकी.
हां.
रानात म्हणतो सत्तावन्न असतील, पन्नास आणि सात असतील.
सगळ्यात जास्त किती दुधावाली गाय आहे?
नाही तसं नसतं काय. पेत पेत काढ तुम्ही काय, आम्ही काय वासर आकडीत नाही तसं काय रत्तेबाल नाही काय नाही.
स सगळ्या गाया धारा काढून देतात का?
पेत पेत एक नाही एक प- फक्त पेत पेत काढायचं. जे ज्या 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 बारीक आता पहिला येईल बा त्याला दूध कमी, त्याचं काढायचंच नाही, त्याला वासराला ठेवून द्यायचं. ज्याचं निघते त्याचं काढायचं. मी आम्ही काय करतो काय एक नाही काय जरसं नाही काय तेवढी एक मस आहे तेवढी तेव्हा ते बी आता दोन दिवसात आणतोय रानात, नाही तर ते होती घरी तसं काय नाही. आणि दुसरं जनावर नाही, जरसं नाही तसं काय आणि आपल्याला पाळायचं बी नाही.
हम्म.
कशामुळे जरसं पळायचं नाही?
हां नकोच.
ह्याचा प फायदा काय?
का नाही ह्याचं तुम्हाला सांगतो अठरा एकर शेती तुम्हाला सांगतो पन्नास मेंढर आहे ती घरी.
हां.
पुतण्या लागतो मेंढर, आम्ही चौघजण भाऊ त्यात एक वेगळा आहे, ते एकत्रित सगळे रानाला जे घरच्या मेंढ्याचं हे जे सगळं खात सगळं शेतीला
हां. हां. खतासाठी सांभाळायचं म्हणायचं.
खात खात वासर खोंडी काय गावते तसं
मग खत म्हणल्यावर जर्शांचं खत थोडं जास्त पडणार किंवा?
नाही नाही त्याला काय करता सगळा तुम्ही खात बघितलं बघता आता कमीत कमी पंचावन्न डम्पिंग खात भरेल.
होय.
होय.
नुसतं प्युअर अजून तुम्हाला त्यात चिपाड सुद्धा दिसणार नाही का कुठे दिसणार नाही.
होय.
नुसतं शेणखत आणि लेंडीचं खत आणि सगळं आम्हाला तरकारीचा नाही तर तुम्हाला सांगतो जवळजवळ आठ ते नऊ एकराची लागण तांबाटी झाली आता.
बरं बरं बरं.
सगळं तरकारीचाच नाद, सगळा खतावच, दुसरं काय नाही शेतीचं. ऊस बी नाही एवढा ऊस
एवढ्या गायांमागं किती वळू बिनू?
ती ही काय ही हात झालं म्हातारा दुसऱ्या आहे आता पुन्हा लागणारी आहे खोंड आहे ती काय दुसऱ्या आहे ते मोठे काय गेले घ्या.
हम्म.
दोन आहेत का?
हां दोन आहेत.
खाली राहतात का गाया?
हां नाही तर राहत राहिलं तरी पुन्हा येते वर येते तीच ते
खाली राहते त्या?
घरचं काय खायला ह्यांना?
गरज आता उन्हाळ्याचं ते जसं ते मकवानी टाकले पुन्हा वाढ निघतं ऊसाचं घरचं.
हम्म.
खुराकाचं कसं?
हां नाही खुराक नाही का एकाला खुराक नाही.
खुराक असतं का? बिगर खुराकाची?
हो बिगर खुराक खुराक नाही कोणाला.
आता दोन तीन एकर तीन चार एकर मकाय ढाब्यावर टाकले त्या मग मका ऊस आहे, दीड एकर खोडवा आहे, त्याचं काय निघेल. आणि मग डोंगरातनं चरून जाते पुन्हा पाणी उन्हाळ्याच्या दिवसांनी काटवाळा टाकलेली असते तिथं अजून लय.
बरं बरं. अठरा एकर रान का तुम्हाला?
हा, आठ एकर कमी जास्त पडलं तरी आपलं घरचं आहेच.
घरचं आहे.
आणि डोंगरातलं नाहीच काही पडून देत. आता दिसतं असं पण पुन्हा जित्राप नाही एवढं एवढं जर आख्या वनात ते फिरत असते.
हम्म.
श्यामच्या रुई कळस ह्याच्यात एवढीच गाय आहे ती.
हं. आणि मेंढरं काय असतेली?
मेंढरावाली काय धापा धापा आहे तेवढीच मेंढर. आता हे मामाचा तळ आलाय म्हणून त्या सोडून तर बकरीच नाही एवढं.
हम्म.